नमस्कार मित्रांनो माझ्या भक्तिसागर या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे आज मी तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन सख्ख्या बहिणींची कहाणी सांगणार आहे मित्रांनो राजा धर्मपाल आणि राणी लीलावती एका समृद्ध राज्यात राज्य करत होते दोन मुले वीरेंद्र आणि शौर्या आणि त्याच्या दोन मुली एका मुलीचे नाव अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव पौर्णिमा होते पौर्णिमाजीचे मुख चंद्रासारखे दिव्य होते ती दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंदिरात भगवान शिवाची पूजा करायची गरिबांना जेवण द्यायची नियमितपणे तुळशीला पाणी अर्पण करायची तसेच ती तिच्या आईवडिलांची सेवा करायची पौर्णिमा खूप धार्मिक स्वभावाची होती ती नेहमी पूजा करायची गरिबाची सेवा करायची आणि सर्व प्रकारची घरकामंही करायची पण दुसरीकडे राजेशाही शैली आवडणारी अमावस्यात दिवसभर नवनवीन कपडे घालायची नोकरावर ओढा ओरडायची आणि पूजा करणे व्यर्थकृत्य म्हणायची अमावस्येला कसल्याही प्रकारचे पूजेमध्ये रस नव्हता आणि ती कधीच पूजा करत नसे किंवा कोणतेही काम करत नसे पण दोन्ही बहिणी एकमेकावर खूप प्रेम करत होत्या कारण पौर्णिमेचा स्वभाव खूप चांगला होता तथापि राजा आणि राणीने पौर्णिमेची चांगली वागणूक दिली नाही त्यांना अमावस्या आणि त्यांच्या दोन्ही मुलावर जास्त प्रेम होते हळूहळू वेळ निघून गेला आणि राजा आणि राणीची मुले मोठी झाली मग एके दिवशी राजाने आपल्या मुलांचे लग्न लावले आणि आता मुलींचे लग्न करण्याची पाळी होती मग सर्वजण राजाला म्हणाले महाराज आता मुलीचे सुद्धा लग्न करूया मग राजा म्हणाला हो लग्न तर करावेच लागेल आता योग्य वयात आले आहेत तेव्हा राणी राजाला म्हणाली महाराज पौर्णिमा ही एका सामान्य ब्राह्मणाला शोभणारी आहे तिचे लग्न गरीब कुटुंबात लावा आणि हो पौर्णिमाचे लग्न चुकूनही श्रीमंत कुटुंबात लावू नका कारण तिला भजन गाणी पूजा करणे आणि तथा ऐकणे आवडते तर ती श्रीप श्रीमंत कुटुंबात गेली तर ती सर्व करू शकणार नाही म्हणून तिचे लग्न गरीब कुटुंबातच लावा मग राजा म्हणाला ठीक आहे पुन्हा राणी म्हणाली महाराज अमावश्या देखील लग्नासाठी योग्य वयात आली आहे की पण अमावश्या राजकन्येसारखी आहे तिच्यासाठी योग्य असा वर शोधा आणि दोन्ही बहिणींचे एकत्र लग्न करा मग राजाने अमावश्याची लग्न जवळच्या गावातील राज्याच्या मुलाशी केले आणि त्याच्या गावातील एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी पौर्णिमेचे लग्न लावले जेव्हा राजाने हे राणीला सांगितले तेव्हा ती खूप आनंदी झाली मित्रांनो आता राजा आणि राणीने कोणताही विचार न करता त्यांच्या स्वतःच्या मुलीमध्ये पक्षपात दाखवला राणीच्या इश्णूच्या अमोशेला एका श्रीमंत राजपुत्राशी लग्न करण्यात आले तिला सोन्या चांदीची पालखी नौकर चाकर देण्यात आले दुसरीकडे गरीब पौर्णिमेला एका शेतकऱ्याच्या घरी पाठवण्यात आले तिला फक्त एक जुनी साडी आणि फक्त एक तुळशीचे रोप देण्यात आले मग राणी मनात विचार करते आता पाऊया की गरीब शेतकऱ्याच्या घरात पौर्णिमा कशी राहते ती तिथे पूजापाठ देखील करते का पाहुया देव तिला कशी आणि काय मदत करतो आणि मग आता दोघीही निरोप घेतात अमावश्या आणि पौर्णिमा आपापल्या घ सासरी जातात अमावस्या आता राणीसारखी आनंदाने ऐश्वर्यात आपले जीवन जगत होती तर देखील तिच्या नशिबावर देवावर विश्वास ठेवून पतीवर अवलंबून राहून आनंदी जीवन जगत होती तसेच अमावश्याचा नवरा जो राजकुमार होता तो देखील खूप गर्विष्ट होता परंतु पौर्णिमाचा नवरा शांत आणि चांगला वागणारा होता मग आता काही दिवस तसेच गेले आणि एके दिवशी अमावस्याने तिच्या घरी शिवचालिसा आयोजित केली आणि गावातील सर्व महिलांना व तसेच परिसरातील सर्व महिलांना आमंत्रित केले पण तिने मुद्दाम तिच्या बहिणीला पौर्णिमेला बोलावले नाही कारण तिला त्या गरीब बहिणीला तिच्या घरी आमंत्रित करणे आवडत नव्हते तिला बोलवणे म्हणजे आदर कमी करणे होते तेव्हा दुसरीकडे पौर्णिमे पौर्णिमा दाराशी बसली होती तेव्हा गावातील काही महिला म्हणाल्या अरे पौर्णिमा ताई तुझ्या बहिणीच्या घरी शिवचालीसा पठन आहे तू जाणार नाहीस का मग पौर्णिमा म्हणाली नाही होत ताई मी तर जाणार नाही कारण माझ्या बहिणीने मला बोलवलेच नाही मग गावातील महिला म्हणाला जर तिने मला बोलवले नाही तर काय झाले चल उठ पूजापाठ आहे देवकार्य आहे यामध्ये अट्ट कसला तुम्ही आमच्यासोबत चला असो ती तुमची बहीण आहे तिला वाटली असेल की ती बहीण कशी येईल तिला बोलवण्याची काय गरज आहे मग पौर्णिमा गावातील महिलांचे म्हणणे एकूण शिवचालिसा ऐकण्यासाठी त्यांच्यासोबत चालत जाते आणि मग अमावस्येला पौर्णिमा दिसली तेव्हा ती रागाने म्हणाली जेव्हा मी तुम्हाला बोलावले नाही तर मग तुम्ही का आले आता तू स्वतःहून आलीच आहेस तर जा तिकडे एका ठिकाणी कोपऱ्यात जाऊन शांतपणे बस तिकडे इकडे तिकडे फिरू नको आज तू माझी प्रतिष्ठा कलंकित केली आहे जरा सोधाकडे पहा तो कोणते कपडे घातले आहेत चल उठ आता आणि त्या कोपऱ्यात जाऊन बस आणि मग तिने पौर्णिमेच्या गरिबीची खिल्ली उडवली तेव्हा पौर्णिमेच्या डोळ्यात पाणी येऊ लागले आणि ती भगवान शिवाला प्रार्थना करू लागली आणि म्हणाली की हे देवा तू माझ्यावर कधी दया करणार आहे शेवटी माझा काय दोष आहे पूजापाठ करणे गरिबीची सेवा करणे घरातील काम करणे हे चुकीचे आहे का हे देवा आता तरी माझ्यावर दया करा मग काही का वेळाने ती अशीच देवाला प्रार्थना करत राहिली शिवचालिसा पूर्ण झाली आणि अमोसेने सर्वांना प्रसाद दिला पण पौर्णिमेला प्रसाद दिलाच नाही आता निराश मनाने पौर्णिमा प्रसाद न घेता तिच्या घरी परतली तिला समजली की अमोसेने जाणून बुजून प्रसाद दिला नाही मित्रांनो मग वाटेत ती विचार करू लागली जेव्हा मुले घरी प्रसाद मागतील तेव्हा मी काय बोलू मग तिच्या मनात एक विचार आला मी माझ्या आईच्या घरी माझ्या भावाला आणि वहिनीला भेटायला का जाऊ नये मग ती तिच्या आईच्या घराकडे चालू लागली तेव्हा तिला ते एका तुळशीचे झाड दिसले तिथे एक चौथरा होता ज्यावर एक वृद्ध महिला बसली होती त्या वृद्ध महिलेने पौर्णिमेला विचारले अगं मुली तू कोण आहेस आणि कुठे जात आहेस तू मला काही मदत करू शकशील का मग पौर्णिमाने स्वतःची ओळख करून दिली मग म्हातारी आई म्हणाली मुली बघ माझं तुळशीरोप सुखच चाललं आहे त्यात थोडं पाणी टाक आणि चबुतरा स्वच्छ कर मग त्या रोपट्याला थोडी थंडी मिळेल आता पौर्णिमेने तुळशीवर पाणी ओतले आणि म्हातारी आईलाही आंघोळ घालायला लावली ला। तिने तिच्या पायाची मालिश केली मग पौर्णिमाने विचारली आई अजून काही काम आहे माझं तेव्हा मग आनंदी म्हातारी म्हणाली नाही मुली बाकी काही नाही तू माझी खूप चांगली सेवा केली देव तुला आशीर्वाद देव तिने पौर्णिमाला खूप आशीर्वाद दिला आणि म्हणाली मुली तू तु तुझ्या तु तु आईवडिलांच्या घरून परतल्यावर मला नक्की भेट मग पौर्णिमा म्हणाली ठीक आहे आई आणि ती पुढे गेली मग चालत असताना तिला एका शिवमंदिर दिसले की एक चौथरा होता ज्यावर एक वृद्ध माणूस बसला होता तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः भगवान शिव होते पण पौर्णिमानं त्यांना ओळखले नाही आणि तो वृद्ध माणूस म्हणाला मुली तू कोण आहे कृपया मला मदत करू शकतेस तुला खूप पुण्य मिळेल पौर्णिमाने तिचे नाव सांगितले मग बाबा म्हणाले मुली तू हे शिवमंदिर स्वच्छ करशील का ते खूप घाणरडे झाले आहे आणि जर तू मला आंघोळीसाठी दोन बादल्या पाणी भरलेस तर मी तुझ्या खूप आभारी राहील माझे शरीर थकले आहे म्हणून मी आता कोणतेही काम करू शकत नाही मग पौर्णिमाने मंदिर स्वच्छ केले तसेच भगवान शिवाची पूजा केली आणि बाबांसाठी पाणी भरले मग ती तिथून पुढे गेली मग थोडे पुढे गेल्यावर तिला कालीमातेचे मंदिर दिसले कालीमाता ही तिथे एका वृद्ध आईच्या रूपात बसली होती कालीमाता म्हणाली अगं मुली तू कोण आहे तू मला काही मदत करू शकतेस का मग आनंदाने पौर्णिमाने तिचीही मदत केली मग मातारी आई म्हणाली बाळा इथे सगळे पूजा करून निघून जातात पण मंदिर कोणी स्वच्छ करत नाही बघ ना मंदिर खूप घाणेरडे झाले कृपया ते स्वच्छ ना आता पौर्णिमेने मंदिर स्वच्छ केले देवी आईला समजवले आणि पूजा केली त्यानंतर तिने वृद्ध आईला आंघोळ घातली आणि तिच्याही पायाशी मालिश केली नंतर तिने काली आईच्या वेशात बसलेल्या वृद्ध आईचा आशीर्वाद घेतला आणि पुढे निघाले त्यानंतर पुढे गेल्यावर थोडे अंतर आणखी चालतं तिला एक नदी दिसली तिथे एक वृद्ध आई बसली होती जी दुसरी तिसरी कोणीही नसून स्वतः गंगामय्या होती तिने विचारले मुली तू कोण आहेस कृपया मला मदत करतेस मग पौर्णिमा तिचे नाव सांगितले मग गंगामय्या म्हणाली मुली तू माझी थोडी सेवा करशील का मग पौर्णिमाने गंगामय्याची सेवा केली आणि तिचा आशीर्वाद घेत पुढे गेली आणि मग शेवटी ती तिच्या आईच्या घरी पोचली तिच्या बहिणींनी तिला पाहिले तेव्हा त्या खूप आनंदी झाल्या त्यांनी पौर्णिमाचे स्वागत केले आणि म्हणाल्या वा ताई खूप दिवसांनी आली आहेस मग पौर्णिमा म्हणाली हो वहिनी आज मला सर्वांना भेटायचे होते म्हणूनच मी आली आहे मग पौर्णिमा तिच्या भावासोबत आणि वहिन्यासोबत तिच्या माहेरी सर्व काम करायची ते सर्वजण आनंदाने एकत्र जेवत आणि रात्री वेगवेगळ्या विषयावर गप्पा मार मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती निघायला तयार झाली तेव्हा तिच्या बहिणीने तिला लाल साडी दिली आणि म्हणाली हे घाल आणि वारंवार येत जा तू खूप दिवसांनी आली आहेस मग पौर्णिमाने लाल साडी नेसली आणि सर्व शृंगार केला आणि एका वहिनीने सामानाची बॅग भरली आणि तिला दिली पौर्णिमा ती घेऊन घराबाहेर पडली मित्रांनो आता चालत असताना तिला तीच नदी सापडली जिथं गंगा गंगामय्या बसली होती ती म्हणाली पुरी तू आली आहेस तू तु माझ्या तुझ्या मायरून काय आणले आहेस मग पौर्णिमाने बॅग दाखवली आणि म्हणाली आई माझ्या बहिणींनी काही वस्तू दिल्या आहेत मग गंगामातेने एक बॅग काढली आणि पौर्णिमाच्या हातात देत गंगामैया म्हणाली मुली ही माझ्याकडून एक छोटीशी भेट वस्तू ती खूप जड आहे मी ती कुठे ठेवू पण लक्षात ठेव की वाटेत ती उघडू नकोस घरी पोचल्यानंतरच ते उघड मग पौर्णिमा म्हणाली ठीक आहे आणि ती पुढे सरकली मग थोड्या वेळाने तिला कालीमातेचे मंदिर सापडले तिथेही त्या वृद्ध महिलेने पौर्णिमाला एक बॅग दिली आता तिच्याकडे तीन बॅगा होत्या पुढे जाताना तिथे शिवमंदिर सापडले तिथे भगवंताचे दर्शन झाले पूर्ण शिवानी तिला एक बॅग दिली आता तिच्याकडे बॅग चार झाल्या होत्या मग चालत असताना तिने तिला तिथे तुळशी माता भेटली तिने एक बॅग दिली आता पौर्णिमाकडे पाच बॅगा होत्या पौर्णिमा तिच्या घरी पोचली तेव्हा तिने सर्व बॅगा उघडल्या पहिल्या बॅगेत अन्नाचे सामान आणि कपडे होते दुसऱ्या बॅगेत चांदीचे दागिने होते तिसऱ्या बॅगेत संपत्ती होती चौथ्या बॅगेत धान्य आणि पाचव्या बॅगेत महागडे कपडे होते आता पौर्णिमाच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती आणि ती आता आनंदाने राहू लागली मग एके दिवशी पौर्णिमाला वाटले मी शिवचालिसा का आयोजित करू नये आणि तिने शिवचालिसा आयोजित केली आणि सर्वांना आमंत्रित केले ती थी तिच्या बहिणीच्या घरीही तिला आमंत्रित करण्यासाठी गेली मग तिच्या आमोशेच्या तिच्या बहिणीच्या घरी आली तेव्हा पौर्णिमा दिवशी घरी संपत्ती पाहून तिला आश्चर्य वाटले तिने विचारले अगं अचानक तुझ्या घरी इतकी संपत्ती कशी आली मन शांत आवाजात आणि आनंदाने पौर्णिमाने म्हणाली ताई ज्या दिवशी तू शिवचालिसा घेतलीस त्या दिवशी तू मला आमंत्रित केले नाही तरी मी आमंत्रित न होता तुझ्या घरी गेले पण तू मला प्रसाद दिला नाहीस मग मी माझ्या आईच्या घरी गेले आणि तिथून हे सर्व आणले मग अमावशा म्हणाले बरं तर मग हा विषय आहे का आता मी माझ्या आईच्या घरी जाईन आणि तू मला शिव्या दे आणि प्रसादही देऊ नकोस मग पौर्णिमा म्हणाले अरे ताई हा देवाचा प्रसाद आहे मी तर तो सर्वांना देईन पण अमावश्याने रागात येऊन प्रसाद घेतला नाही आणि ती तिच्या ती घरून निघून गेली आणि तिच्या मुलांना सांगून तिच्या माहेरी गेली आता चालत चालत असताना तिला शाळा वाटेत तुळशी माता भेटली तेव्हा तिने अमावशीला सांगितले अगं मुली हा चबूतरा स्वच्छ कर आणि तुळशीला रोपावर पाणी टाक कृपया मला मदत करते अमावश्या राग आला आणि म्हणाली हे मातारी बाई मी इतकी महागडी साडी घातली आहे मी घाणेरडी होईल मी काही करणार नाही नंतर जेव्हा ती भगवान शिवाला भेटली तेव्हा तिने त्यालाही तसेच म्हटले तिने काली माता आणि गंगामैया यांनाही तसेच म्हटले तिचे अभद्र वर्तन पाहून सर्व देवदेवता रागवले आता जेव्हा तिच्या घरी माहेरी पोचली तेव्हा बहिणीने तिला पाहिले आणि म्हणाल्या अरे चा महाराणी आता ही कुठून आली तिला कोणतेही काम माहीत नाही ही ती फक्त मोफत जेवण करायला आली आहे ती नेहमीच आमंत्रित न करता येते तिला लाज नाही आणि मग रात्री अमावस्याने जेवण केले आणि गाठ झोपली मग सकाळी ती म्हणाली ये वहिनी चल आता मी जात आहे तेव्हा वहिनी म्हणाली ठीक आहे जा महाराणी मग अमावस्या म्हणाली अगं वहिनी तू पौर्णिमाला एक बॅग दिलीस पण मला काही दिले नाही त्यावर वहिनी म्हणाली तुम्ही जा बॅग तुमच्या घरी पोहोचेल मग रागाच्या भरात अमावस्या निघून गेली वाटेत गंगा काली मैया भात माता भगवान शिव आणि तुळशी माता या सर्व या तिघांनी तिला बॅग दिल्या पण जेव्हा ती घरी पोचली आणि बॅगा उघडल्या तेव्हा एका चिखल दुसऱ्यात दगड तिसऱ्यात साप विंचू अमावश्याने तिच्या डोक्यावर हात मारला आणि म्हणाले अरे देवा मला माझ्या वडिलांच्या घरी काहीही मिळाले नाही आणि इथेही काही मिळाले नाही मग ती पौर्णिक पौर्णिमेकडे धावत गेली आणि म्हणाली ताई तू खूप काही मिळाले पण मला काहीच नाही मिळाले मग पौर्णिमा म्हणाली मी जेव्हा माझ्या आईवडिलांच्या घरी जाते तेव्हा मी माझ्या बहिणीं वहिनींचे काम करते तू कधीही बहिणींना मदत केली नाहीस तू गंगामाई या शिवजी कालिमा आणि तुळशीमाई यांनाही नाकारले म्हणून देवाने तुला काही दिलेलं नाही आणि तू त्यांचा अपमान केलास मग अमावश्या म्हणाले ताई मला माफ कर मी नेहमीच तुला त्रास दिला आहे आता मी भक्तीच करेन मग पौर्णिमा म्हणाले ताई तीन तत्वे लक्षात ठेवन मी इतरांशी दयाळू वाघ नेहमी आणि दररोज शिवचालीसा वाचा आणि तिसरी म्हणजे ओम नम शिवायचा एकशे आठ वेळा जप करा यामुळे तुमचे सर्व दुःख दू, दूर होतील तुमच्या घरी येणाऱ्या लोकांची सेवा करा अरे ताई देवाने दिलेली ही तीन तत्वे प्रसाद म्हणून स्वीकारा आणि ती तुझ्या हृदयात ठेव मी खऱ्या मनाने देवाने पूजा केली सर्वांना मदत केली म्हणूनच मला सर्व काही मिळाले तुमच्याकडे जे काही होते ते तुमच्या अहंकारामुळे संपले आणि नाकारले सुद्धा मित्रांनो अमावश्याला तिची चूक समजली होती आता अमावशा तिच्या घरी गेली आणि प्रार्थना करू लागली तिने भगवान शिवाची क्षमा मागायला सुरुवात केली आणि हळूहळू तिची परिस्थिती बदलू लागली तर मित्रांनो बोला जय गजानन गुरु गजानन गण गण गणात जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा जय गजानन गुरु गजानन